मी मनीषा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण चौतीस साईजमध्ये perfect princess cut blouse direct कापडावरती कसं कट करायचं असतो, ब्लाऊजवरून आपल्याला उंची कशी घ्यायची असते, गळा कशा पद्धतीने मोजायचा असतो, चौतीस साईजमध्ये परफेक्ट आपल्याला शोल्डर किती घ्यायचा आहे, मुंडा आपल्याला किती घ्यावा लागतो, खूप सोप्या भाषेमध्ये समजून सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वात आधी आपल्याला अस्तरवरती मापे टाकायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला इथे घडी करून घ्यायची आहे, जेणेकरून ही आपली पूर्ण बंद बाजू झाली पाहिजे. सर्वात आधी अस्तर एका लाईनीमध्ये आहे का ते बघायचं आहे. अशा पद्धतीने एक लाईन ओढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला ब्लाऊजची पूर्ण तयार उंची बघायची आहे. हे आपलं तयार शोल्डर आहे, असा टेप ठेवायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे माझी उंची पूर्ण चौदा तयार आहे. तर त्यामध्ये एक इंच वाढवायला फक्त विसरू नका. तुमची कितीसुद्धा असू द्यात उंची तयार, त्यामध्ये तुम्ही सुद्धा एक इंच वाढवून घ्यायचा आहे. उंची अधिक एक इंच आपल्याला इथे घ्यायचं आहे. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. इथे माझी चौदा तयार होणार आहे, तर मी पंधरावरती मार्किंग करून घेते. हे पहा, आपण खालच्या बाजूला एक लाईन ओढून घेतली का तर बऱ्याच वेळा काय होतं, अस्तर थोडंसं क्रॉसमध्ये येतं, त्यासाठी कंपल्सरी हे तुम्ही लक्षात ठेवत जा. एक लाईन अशी ओढून घ्यायची आहे, म्हणजे ब्लाऊज व्यवस्थित पाठीच्या बाजूला सुद्धा तयार होतो. इथे बघू शकता उंची अधिक एक इंच आपल्याला असं मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा इथे सुद्धा आता इथे आपल्याला एक अशी लाईन ओढून घ्यायची आहे. ही आपली बंद बाजू आहे. आता इथे आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. शोल्डर सहा इंच घ्यायचं आहे. चौतीस साईजमध्ये परफेक्ट शोल्डर आपल्याला इथे सहा इंच घ्यायचं आहे. इथे मी सहावरती मार्किंग करून घेतलं. आता मुंडा आपल्याला इथे साडेपाच इंच ठेवायचा आहे. साडेपाच इंचावरती मुंड्यासाठी आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने, आणि अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे. इकडच्या सुद्धा बाजूला अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. ब्लाऊज नेहमी काय करायचं आहे, छाती मोजताना हुकाच्या बाजूने मोजायची असते, ते फक्त लक्षात ठेवा. इथे तुमचा ब्लाऊज मापाचा व्यवस्थित असा उलटा करून घ्या आणि छाती मोजताना हुकाच्या बाजूने मोजून घ्यायची असते. व्यवस्थित ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे. पहिली शिलाईची टीप असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे असा टेप ठेवा आणि इथपर्यंत मोजून घ्यायचं आहे. पहिली शिलाईची टीप आपण इथे मार्किंगसुद्धा केलेलं आहे. फिटिंगची पहिली टीप माझं इथे साडेआठ आलेला आहे, म्हणजे चौतीसचा चौथा भाग साडेआठ. लक्षात घ्या, फक्त आपण इथे ब्लाऊजची एकच बाजू मोजलेली आहे, ते फक्त लक्षात ठेवा. एकच बाजू म्हणजे हा पूर्ण ब्लाऊजचा फक्त चौथा भाग असतो, ते तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. इथून इथपर्यंत मोजून घ्यायचं आहे. हे आपलं भरलं साडेआठ, त्यामध्ये साडेआठमध्ये आपल्याला कंपल्सरी दोन इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे, ते फक्त कधीही विसरत जाऊ नका, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे आपण चौतीसचा चौथा भाग साडेआठवरती सर्वात आधी ते मार्किंग करून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने, कारण की ह्याच्यावरती बरोबर परफेक्ट आपली फिटिंग येत असते, लक्षात ठेवायचं आहे. इथे बरोबर असं मार्किंग करून घ्या आणि लगेच पुढच्या बाजूला दोन इंच जास्त घ्यायचं आहे. फिटिंगसाठी लागतं आपल्याला, किंवा जर ब्लाऊज फिट्ट झाला ते उसवायला आपल्याला सोपं पडतं, त्यासाठी कंपल्सरी दोन इंच शिलाई मार्जिन तुम्ही ठेवायचं आहे, ते विसरू नका फक्त. हे पहा आता इथे काय करायचं आहे, आहे अशीच लगेच लाईन खाली अशी ओढून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने.
म्हणजे तुम्हाला दोन इंच जर तुम्ही ठेवलं तुम्हाला कुठलाही त्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाहीये. आता इथे आपल्याला गळा रुंदी अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. हे पहा, इथून आपल्याला इथे गळा रुंदीचं अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे आपण गळा रुंदीचं मार्किंग अडीच इंचावरती केलेलं आहे, ते फक्त लक्षात ठेवायचं आहे. आता इथे आपल्याला पाठीचा गळा आपला किती तयार आहे ते बघा. हे पहा, अशा पद्धतीने बघायचं आहे व्यवस्थित. इथे माझा सव्वा पाच गळा तयार आहे, लक्षात ठेवा. त्यामध्ये आपल्याला एक इंच जास्त घ्यावं लागतं, ते कशासाठी, कारण की इथे खालच्या बाजूला अर्धा इंच लागतं आणि इथे वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला अर्धा इंच लागतं. त्यासाठी गळा मोजून घ्या आणि त्यामध्ये एक इंच जास्त घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. आता सर्वात आधी तुम्ही काय करत जा, जो गळा आपला तयार आहे लगेच असं मार्किंग करून घ्यायचं आणि वरच्या बाजूला लगेच असं एक इंच जास्त घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला समजायला पटकन ते सोपं पडेल. आता ह्या बाजूला सुद्धा आपल्याला गळा रुंदी अडीच इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि एक लाईन ओढून घ्यायची आहे आणि असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे तुमच्या आवडीनुसार सुद्धा तुम्ही आकार देऊ शकता. आता इथे आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे, एक इंचावरती मार्किंग करून घ्यायचं, एक इंच म्हणजे गळ्याचा आकार सुद्धा एकदम असा व्यवस्थित येतो. आता इथून तुम्ही अशा पद्धतीने गळ्याचा आकार तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. हे पहा, अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने टेप पकडा इथे आणि असा बरोबर ह्याचा मध्य करून घ्यायचा. हे पहा, ह्या दोन्हीचा बरोबर असा मध्य करून घेतला, इथे व्यवस्थित आपण मध्य करून घेतला. आता इथे पाठीमागच्या मुंड्याचा आकार इथे मी सव्वा इंचावरती ठेवणार आहे, एक आणि दोन लाईनी. हे पहा, अशा पद्धतीने इथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि असा पाठीमागच्या मुंड्याचा आपल्याला इथे आकार देऊन घ्यायचा आहे. पहा, ह्या बाजूने दिला तरी सुद्धा चालेल. हे पहा, अशा पद्धतीने म्हणजे तुमचा आकार सुद्धा एकदम असा व्यवस्थित येईल. आता इथे पाठीची टक्स मार्किंग करून घ्यायचं आहे, असा बरोबर ह्याचा मध्य करून घ्या इथे. हे पहा, अशा पद्धतीने मध्याचं मार्किंग करून घेतलं. आता इथे आपला गळा थोडासा खाली होणार आहे तयार, ते लक्षात ठेवा इथपर्यंत. आता इथून तुम्ही उंचीचा चार इंच ठेवला तरी सुद्धा चालेल किंवा साडेचार ठेवला तरी सुद्धा चालेल. हे पहा, अशा पद्धतीने तुमचा गळा बघायचा आहे किती आहे, कोणाचा डीपमध्ये असतो, मग तुमचं शिलाई थोडीशी खाली येणार, मग तुम्ही असं मोजून बघा तुमचं किती आहे, मग लगेच तुम्ही असं मार्किंग करून घेऊ शकता उंचीचं, ते लक्षात ठेवायचं आहे. इथे मी साडेचार इंच उंचीला ठेवलेलं आहे, कारण की ब्लाऊजची उंचीसुद्धा जास्त आहे, गळा थोडासा वरती आहे, त्याच्यामुळे लक्षात घ्यायचं आहे. आता इथे एक लाईन ओढून घेते अशा पद्धतीने. आता ह्या बाजूला अर्धा इंच, इथे अर्धा इंच आणि इथे अर्धा इंच असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि असा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
आता इथे आपल्याला एक छोटासा असा कट मारून घ्यायचा, म्हणजे काय होईल, मार्किंग तुमचं सेम होऊन जाईल. हे पहा इथे सुद्धा म्हणजे फिटिंग करताना कमी जास्त होत नाही, त्यासाठी व्यवस्थित मार्किंग इथे सुद्धा तुम्ही करून घ्यायचं आहे. आता इथे सुद्धा उंचीचं बरोबर असं मार्किंग करून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा बघू शकता इथे सुद्धा अर्धा इंचचं मार्किंग केलं आपण, इथे सुद्धा केलेलं आहे. असं लगेच असं मार्किंग करून घ्यायचं. आता इथे आपल्याला हा गळा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने इथे आपला पाठीचा भाग व्यवस्थित कट करून झालेला आहे. आता इथे आपल्याला पुढची बाजू व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. पुढची बाजू कट करताना इथे ओपन बाजूला ठेवली तरी सुद्धा चालेल, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला हा पाठीचा भाग कट केलेला आहे. पहा अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. हे पहा एकदम व्यवस्थित. हे पहा अशा पद्धतीने इथे कपडा सुद्धा बघायचा आहे आपला एकसारखा आहे का. आता इथे आपल्याला सर्वात आधी काय करायचं आहे, पहा हा पाठीचा भाग आहे आपला आहे असाच मार्किंग करून घ्यायचा आहे, त्यामध्ये कुठलाही बदल करायचा नाहीये. हे पहा आहे असं सर्वात आधी एकदम सोपी पद्धत आहे, नक्की तुम्हाला जमणार आहे. पहा अशा पद्धतीने मार्किंग करून घ्या. इथे सुद्धा मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा एक अशी लाईन ओढून घ्यायची आहे. इथे आपला गळा रुंदीचं मार्किंग असं करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने इथे सुद्धा तुम्ही मार्किंग करून घ्यायचं आहे. हा आपला पाठीमागचा मुंडा, हे पहा फक्त पुढच्या मुंड्याला आपल्याला दुसरा आकार द्यावा लागणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. पहा आहे असंच तुम्ही सुद्धा पाठीच्या भागाचं मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे बाकीचं पुढच्या बाजूचं मार्किंग करायला तुम्हाला एकदम असं सोपं पडेल. हे पहा हे आहे असंच हे मार्किंग करून घेतलं. आता पाठीचा भाग मी बाजूला केलेला आहे. हे पहा हे आपल्याला पुढच्या बाजूसाठी लागणार आहे, तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे जास्त कपडा आहे, थोडासा खालच्या बाजूचा हा मी कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे सर्वात आधी मुंड्याचं मार्किंग करून घ्या, एक लाईन ओढून घ्या. हे पहा एकदम सोपं आहे. इकडच्या सुद्धा बाजूने अशी एक लाईन ओढून घ्या. हे पहा अशा पद्धतीने इथून अशी लाईन ओढून घ्या, ह्या बाजूला सुद्धा अशा पद्धतीने लाईन ओढून घ्या, म्हणजे तुम्हाला आकार द्यायला एकदम असं सोपं पडेल. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे तुम्हाला पुढच्या बाजूचा मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हा झाला आपला पाठीच्या बाजूचा, तो आता आपल्याला घ्यायचा नाहीये, कारण की आपण पाठीचा बाजू ठेवूनच मग हे आपण मार्किंग केलं, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपण पुढच्या बाजूसाठी अशी लाईन ओढून घेतली, आलं लक्षात. आता पुढच्या बाजूचा आकार देताना इथे आपल्याला पाऊण इंचावरती आकार द्यायचा. पाऊण इंचावरती जर आकार दिला, बऱ्याच वेळा काय होतं, घोळ चुन्या वगैरे प्रॉब्लेम येतो, तो आपल्याला कधी होत नाही, ते लक्षात ठेवा. पाऊण इंचावरती, पाऊण इंच म्हणजे किती, एकला दोन लाईनी कमी. हे पहा इथे अशा पद्धतीने मार्किंग करून घेते. हे पहा बघू शकता. आता ह्या दोन्हीचा बरोबर असा मध्य करून घ्यायचा. हे पहा अशा पद्धतीने ह्या दोन्हीचा इथे मध्य करून घेतला. हे पहा आता इथून काय करायचं आहे आपल्याला पुढच्या मुंड्यासाठी असा आकार देऊन घ्यायचा, एकदम सोपा आहे. हे पहा अशा पद्धतीने कट करताना आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा जो आपण आत्ता आकार दिला का तो कट करताना आपल्याला इथे घ्यायचा आहे, ते लक्षात ठेवा. इथे आपण हे गळारुंदीचं बरोबर अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता पुढचा गळा कसा मोजायचा, एकदम सोपी पद्धत आहे, मी तुम्हाला समजून सांगते इथे. हे पहा अशा पद्धतीने ब्लाऊज तुमचा घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं, शोल्डर उतरलं जातं, त्यासाठी गळा आहे तेवढा टाकत जा, त्यामध्ये कुठलाही बदल करायचा नाहीये. हे पहा अशा पद्धतीने तुमचा ब्लाऊज व्यवस्थित ठेवा. हे आपलं तयार शोल्डर, हे पहा असा ब्लाऊज तुमचा ठेवून घ्या. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, अशी लाईन ओढून घ्या.
किंवा तुम्ही असा पट्टीचा वापर केला तरी सुद्धा चालेल. हे पहा, अशी पट्टी ठेवून घ्या, म्हणजे तुम्हाला गळा मोजायला सुद्धा एकदम असं सोपं पडेल. आता इथे आपलं तयार शोल्डर आहे, आलं लक्षात. इथे आपण पट्टी सुद्धा ठेवलेली आहे. आता इथे काय करायचं, शोल्डरला असा टेप ठेवून घ्या आणि हे पहा बघू शकता इथे मग एका सरळ लाईनीमध्ये असं बघायचं आपला गळा किती तयार आहे. माझा इथे राईट साडेपाच गळा तयार आहे, तुमचा पावणे सहा असेल, सहा सुद्धा असू शकतो. त्यांनी त्या पद्धतीने लगेच आहे तेवढा गळा मार्किंग करत जा, त्यामध्ये कुठलाही बदल करायचा नाही. आता इथे माझा साडेपाच तयार आहे, पहा असं बरोबर ठेवून घ्या, लक्षात घ्यायचं आहे. मग जेवढा तयार आहे असं बघायचं आहे, आलं लक्षात. मग लगेच साडेपाच जेवढा असेल पावणे सहा लगेच असं मार्किंग करून घ्यायचं. आता माझा इथे साडेपाच तयार आहे, तर मग मी मी काय करणार, मग आहे तेवढंच टाकणार आहे. साडेपाच वरती मार्किंग करून घेते. हे पहा इथे, हे पहा आता ह्या बाजूला अडीच इंच गळा रुंदी, अडीच इंचावरती मार्किंग करून घेते इथे, हे पहा अशा पद्धतीने. आता ह्या बाजूला अशा पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला पुढच्या गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे, हे पहा अशा पद्धतीने. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने गळ्याचा आकार देताना इथून तुम्ही ह्या कोपऱ्यापासून इथे पावणे इंचाचं मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालेल. पावणे इंच म्हणजे किती, एकला दोन लाईनी कमी. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्या, इथे असं इथे मार्किंग करून घ्या. नंतर तुम्ही अशा पद्धतीने त्याच्यावरती आकार दिला तरी सुद्धा चालेल, म्हणजे आकार सुद्धा तुमचा एकदम असा व्यवस्थित होऊन जाईल. मी तुम्हाला नेहमी सांगते गळा आहे तेवढा का टाकत जा. बऱ्याच वेळा काय होतं शोल्डर उतरलं जाते. इथे मी तुम्हाला थोडंसं समजावून सांगते, म्हणजे नवीन असतील त्यांच्यासाठी सुद्धा पटकन समजायला सोपं पडेल. लक्षात घ्यायचं आहे आपण इथे शोल्डर किती पकडतो, अर्धा इंच. लक्षात घ्या, हे पहा अर्धा इंच, हे पहा असं मी पकडते इथे, हे पहा अर्धा इंचाचं मार्किंग इथं करून घेते. हे आता इथे सुद्धा मी खालच्या बाजूला हे पहा अर्धा इंचाचं मार्किंग असं करून घेते, म्हणजे तुम्हाला समजायला पटकन ते सोपं पडेल. इथे सुद्धा मी अर्धा इंचाचं मार्किंग असं करून घेतलं. हे पहा इथे एक मार्किंग करून घेतलं आणि इथे सुद्धा एक मार्किंग करून घेतलं. गळा सुद्धा शिलाई करताना तुम्ही अर्धा इंच पकडत जा, म्हणजे तुमची पायपिंग सुद्धा आणि गळ्याचा आकार सुद्धा एकदम असा व्यवस्थित येतो, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे आपण बघूया आपला तयार गळा होतोय का, कारण की शोल्डर तुमचा अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार, इथे सुद्धा तुमचा गळा अर्धा इंच खालच्या बाजूला जाणार, लक्षात घ्यायचं आहे. मग हे तुमचं तयार होणार, लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपण बघूया आपला गळा आहे तेवढा भरतोय का. मग काय करायचं आहे तुम्ही हे पहा राईट भरतोय, तुम्ही बघू सुद्धा शकता. तुमचं शोल्डर अर्धा इंच इथे शिलाईमध्ये जाणार, इथे सुद्धा तुमचा गळा थोडासा शिलाईमध्ये खाली जाणार आहे. अर्धा इंच शिलाईमध्ये कंपल्सरी तुम्ही पकडत जा. आता तुम्ही किती पकडता त्यावरती सुद्धा अवलंबून असतं, ते लक्षात ठेवायचं, जास्त असं कमी पकडायचं नाही. बऱ्याच वेळा काय होतं ब्लाऊज असे पटकन फसकले जातात, त्यासाठी हे लक्ष देऊन बघायचं आहे. अर्धा इंच नेहमी शिलाईमध्ये पकडत जा, म्हणजे तुम्हाला कोणताही त्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही. गळा टाकताना नेहमी आहे तेवढा टाकत जा, लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे तुमचं ह्यामध्ये कधीही आणि शोल्डर शिलाई करताना नेहमी सरळ लाईनीमध्ये शिलाई करत जा. हे पहा अशा पद्धतीने लक्षात ठेवत जा, क्रॉसमध्ये घ्यायचं नाही. तुमचं कधीही एवढा जर तुम्ही केलं, गळा आहे तेवढा जर टाकला, आता तो तुम्हाला हे दाखवलं सुद्धा मी, अर्धा इंच बरोबर इथे जाणार, अर्धा इंच बरोबर इथे जाणार, गळा तुमचा आहे तेवढा तयार होणार आहे. त्याच्यामुळे गळा नेहमी लक्षात ठेवायचा आहे, आहे तेवढा टाकत जा, किती सुद्धा तुमचा भरू द्यात ते लक्षात ठेवायचं आहे. तर इथे आपल्याला टक्स मार्किंग करायचं. टक्स मार्किंग करण्याची एकदम सोपी पद्धत आहे, इथे मी तुम्हाला समजून सांगते. आता इथे काय करायचं, हे हे पहा एवढं आणि एवढं लक्षात ठेवायचं, हे दोन आता फक्त लक्षात ठेवा. असा टेप पकडा, त्याच्यावरती बरोबर तुमचं तिथे किती सुद्धा भरलेलं असू देत. हे पहा अशा पद्धतीने फक्त इथे पकडायचं इथपर्यंत, हे दोन आलं लक्षात. हे पहा मग असं करायचं, त्याचा बरोबर असा मध्य करायचा, लक्षात घ्यायचा. हे पहा इथे सुद्धा व्यवस्थित झालं पाहिजे, इथे सुद्धा व्यवस्थित झालं पाहिजे, ह्या दोन्हीचं निम्म करायचं, इथे असं मार्किंग करून घ्यायचं आहे, ते लक्षात घ्या. आता इथे पुढची बाजू हे पहा इथून इथपर्यंत मोजून घ्यायचं, इथून हे आपण मार्किंग केलं का ह्याचा बरोबर मध्य, आता ह्या मध्यापासून ह्या मध्यापासून हे मोजून घ्या. माझं इथे राईट चार इंच भरते. आता हे झालं व्यवस्थित. मग आपण काय करायचं इथं, हे पहा हे का मोजून घ्यायचं आहे, बऱ्याच वेळा काय होतं टक्स पॉईंट वरून किती टाकायचं आहे आणि किती मापावरती आपल्याला इकडून घ्यायचं असतं ते लक्षात येत नाही. त्याच्यावरती आपल्याला वरून येणारा उंचीचा टक्स पॉईंट, छातीचा टक्स पॉईंट सुद्धा त्याच्यावरतीच असतो, ते लक्षात ठेवा. त्यासाठी हे मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला समजायला पटकन ते लक्षात राहील. आता इथे आपलं भरलं चार इंच, मग आपण काय केलं, हे पहा हे चार इंच भरलं, खाली चार इंच मार्किंग केलं, इथे सुद्धा आपण चार इंच, इथे सुद्धा चार इंच, खालीपर्यंत चार इंच. एकदम सोपी पद्धत आहे, नवीनला सुद्धा पटकन येणारी ही पद्धत आहे. पहा आता इथे काय करायचं आहे, अशी लाईन ओढून घ्यायची खालीपर्यंत, आलं लक्षात. आता इथे टक्स पॉईंट टाकून घ्यायचा आहे. ब्लाऊजची उंची चौदा तयार होणार आहे, तर वरून येणारा टक्स पॉईंट इथे आपल्याला साडेनऊ वरती घ्यायचा आहे. इथे साडेनऊ वरती मार्किंग करून घेते, हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने इथे लक्षात घ्यायचं आहे. आता इथे सुद्धा पुढच्या बाजूला अशी लाईन ओढून घ्या. इथे सुद्धा जर तुम्ही जर पुढच्या बाजूला टक्स दिला ब्लाऊज खूप छान बसत आणि पप छान पडतो, ते लक्षात घ्यायचं. लगेच हे पहा इथून वरून घेतला ना तुम्ही, लगेच असं मार्किंग करून घ्यायचं त्याच्या समोरच बरोबर. आणि इथं अर्धा इंच हे पहा असं ठेवून घ्या. ज्या पद्धतीने आपण पाठीच्या बाजूला टक्स देतो का तीच पद्धत तुम्हाला इथे वापरायची. हा कट करत जाऊ नका, ते लक्षात ठेवायचं. हे पहा अडीच इंच घ्यायचं आहे. हे पहा इथं अडीच इंचाचं मार्किंग असं करून घेते, एकदम सोपं आहे. हे पहा अशा पद्धतीने इथून वरून मार्किंग केलं, त्याच्याबरोबर अशी लाईन वरून घ्यायची. इथून अडीच इंच घेतलेला आहे मी, इथे अर्धा घ्यायचं, इथे अर्धा घ्यायचं, एकदम सोपं आहे. आता इथे छातीचा टक्स चौतीस साईजमध्ये छातीचा टक्स सव्वा इंचावरती घ्यायचा असतो, एक आणि दोन लाईनी लक्षात घ्यायचं आहे सव्वा इंचावरती. मग ह्या रेषेच्या पलीकडे सव्वा इंच, हे पहा इथे सव्वा इंच, आणि इथे सव्वा इंच असं मार्किंग करून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे, हे आपण मार्किंग केलं का दोन्ही सुद्धा बाजूंना, हे पहा अशी लाईन ओढून घ्या. बरोबर असा त्रिकोण आपला तयार झाला पाहिजे, ते लक्षात घ्या. हे पहा अशा पद्धतीने बरोबर आपला इथे त्रिकोण तयार होतो, म्हणजे पफ सुद्धा छान पडतो. हे जर मार्किंग तुम्ही व्यवस्थित केलं छातीच्या टक्स अनुसार तर तुमचा इथे पफ सुद्धा छान पडणार आणि हा जर टक्स दिला एकदम बसायला परफेक्ट तुम्हाला ब्लाऊज बसणार, ह्यामध्ये तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आता इथे काय करायचं, बऱ्याच वेळा काय होतं पाठीच्या बाजूला जर आपण हा टक्स दिला म्हणजे आपला शिलाई होतो, हे अशा पद्धतीने पाठीच्या बाजूला काय होतं मग जोडताना फिटिंगला कमी जास्त होऊ शकतं. मग त्यासाठी काय करायचं तर एकदम सोपी पद्धत आहे. हे मोजून घ्या, इथून इथपर्यंत हे अंतर आपलं किती भरतंय, तुमचं किती सुद्धा भरू द्यात ते लक्षात ठेवा. हे पहा असं मोजून घ्या, लगेच जेवढं भरेल तेवढं लगेच असं मार्किंग करून घ्या. अर्धा इंच कमी घेतलं तरी सुद्धा चालेल. बऱ्याच वेळा काय होतं क्रॉसमध्ये थोडीशी आपली फिटिंग होते, त्यासाठी अर्धा इंच कमी घ्या तरी सुद्धा चालतं. हे पहा आता माझं किती भरलं, सव्वा आणि सव्वा माझं झालं अडीच इंच. हे पहा नाही लक्षात आलं तर हे पहा सव्वा इंच इथं आहे असं बरोबर पकडा आणि ह्या ह्याच्यावरती बघा अडीच इंच झालं, आलं लक्षात. हे तर इथं भरलं माझं अडीच इंच, मग इथे मी दोन इंच घेतलं तरी सुद्धा चालेल. इथे मी दोन इंचाचं असं मार्किंग करून घेते, लक्षात घ्यायचं आहे. आता इथे अर्धा इंच घ्यायचं आहे, फक्त अर्धा इंच, जास्त नाही. हे पहा फक्त अर्धा इंच अशा पद्धतीने. मग इथे काय करायचं आहे, अशी लाईन ओढून घ्या. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा बघू शकता इथे एकदम सोपं करून सांगितलं. आता इथे आपल्या प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. पहा इथून इकडच्या बाजूला द्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने. हे अशा पद्धतीने आपला आकार आला पाहिजे, बघू शकता इथे. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे तुम्ही हे पहा थोडंसं असं कट मारून ठेवा, आलं लक्षात. म्हणजे दोन्ही सुद्धा बाजूने तुमचं सेम मार्किंग होईल. हे पहा इथे सुद्धा थोडंसं मार्किंग असं करून ठेवा, म्हणजे तुम्हाला शिलाई करताना एकदम असं सोपं पडेल. आता इकडचा हे पहा इथून सुरुवात करा, इथपर्यंत घ्यायचं आहे, इथून इथपर्यंत. हे पहा आता इथे सुद्धा थोडे थोडे कट मारून ठेवा, म्हणजे काय होईल तुम्हाला मार्किंग करायला आणि मार्किंग झालेलं आहे ते लक्षात राहील. हे पहा अशा पद्धतीने इथे सुद्धा एक कट मारून ठेवा आणि इथे सुद्धा एक कट मारून ठेवा, म्हणजे जोडताना बरोबर ते तुमच्या लक्षात येणार आहे. पहा अशा पद्धतीने ते जोडलं जातं. हे पहा बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने इथे सुद्धा वरच्या बाजूला अशा पद्धतीने ते जोडलं जातं, म्हणजे तुम्हाला कमी जास्त सुद्धा कधी होणार नाहीये, ते लक्षात ठेवा. हे पहा अशा पद्धतीने इथे बरोबर तुमचा खोलगट भाग तयार होतो, ते लक्षात ठेवा. आता इथे पुढचा गळा आपण कट करून घेऊया. आता इथे आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे. पहा हे अस्तर आहे, एकावरती एक ठेवून घेतलेला आहे मी. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता अशी मी घडी करून घेते.
हे पहा, हे आपलं पूर्ण ओपन बाजू आहे, हे लक्षात ठेवा. चार पदर आहेत आपल्या, दोन्ही सुद्धा बाह्या इथे सोबतच कट होणार आहेत आणि ही आपली पूर्ण बंद बाजू आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे. बाही कट करताना नेहमी लक्षात ठेवायचं आहे, पाठीचा भाग तुम्हाला घ्यायचा आहे, म्हणजे परफेक्ट बाहीचं कटिंग आपल्याला निघतं. कारण की बऱ्याच वेळा काय होतं, बाही जोडायलाच पुरत नाहीये. ते कशा पद्धतीने आपल्याला बाही कट करायची आहे एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्हाला इथे मी समजून सांगणार आहे. आता इथे काय करायचं आहे, अर्धा इंच शोल्डर असं कमी करून घ्यायचं आहे. पहा, बरोबर अर्धा इंच शोल्डर असं कमी करून घ्यायचा, कारण की आपण पुढची बाजू जोडतो, पाठीची बाजू जोडतो, इथं आपला अर्धा इंच बरोबर असं कमी होतं, आलं लक्षात. मग बाही आपण कशी जोडतो, इथं मध्यापासून बाहीचा मध्य ठेवतो आणि आपण अशा पद्धतीने बाही जोडत असतो. त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे, अर्धा इंच बरोबर असं शोल्डर कमी करायचं. हे पहा, अशा पद्धतीने इथे बरोबर अर्धा इंचचं मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथे काय करायचं आहे, बाही कशा पद्धतीने जोडतो, हा गोल राऊंड इथे आपल्याला इथपर्यंत मोजून घ्यायचा, कडेपर्यंत, कारण की आपण हे दोन इंच सुद्धा घेतलेलं आहे, त्याच्या सहित आपल्याला इथे पकडायचं आहे. तर तुम्हाला इथे बाही मग जर तुम्ही मोजून घेतलं तुम्हाला कधीही बाही जोडायला कमी पडणार नाही, ते लक्षात ठेवा. इथे आपण बरोबर अर्धा इंच कमी करून घेतलं, आले लक्षात. मग इथे काय करायचं, तुम्ही असा टेप ठेवून घ्या, अर्धा इंच मार्किंग केलं त्याच्या खाली, हे पहा अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे, बाही कशा पद्धतीने जोडतो, तो गोल राऊंड आपल्याला इथे मोजून घ्यायचा आहे पहा अशा पद्धतीने. तुमचं तिथे किती सुद्धा भरू द्यात, हे पहा माझं इथे पावणे नऊ इंच भरतंय, हे पहा पावणे नऊ इंच भरतंय. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने नक्की मोजून घ्यायचं आहे, म्हणजे बाही जोडायला तुम्हाला कधीही कमी पडणार नाहीये, ते लक्षात ठेवा. हे पहा पावणे नऊ इंच माझं राईट भरतंय. ही आपली पूर्ण बंद बाजू, ही झालं आपलं परफेक्ट घडीचं मार्किंग. तुमचं तिथे किती सुद्धा भरू द्यात, पण असंच मोजून घ्या, म्हणजे तुम्हाला बाही कधीही जोडायला कमी पडणार नाही. आता इथं झालं आपलं परफेक्ट घडीचं मार्किंग. इथे मग ते मार्किंग करून घ्यायचं, एक अशी लाईन ओढून घ्यायची आहे, हे पहा अशा पद्धतीने. आता ही आपली पूर्ण बंद बाजू झाली, ही आपली पूर्ण ओपन बाजू झाली, आपलं घडीचं व्यवस्थित मार्किंग झालं, आलं लक्षात. मापाचं ब्लाऊज घ्या, हे पहा इथं आपण अस्तरची बाही बघत आहोत, ते लक्षात ठेवा. आता इथे काय करायचं, बाहीची उंची मोजून घ्या, तुमची किती आहे. हे पहा, हे तयार शोल्डर, बाहीचं जॉईंट सुद्धा आहे, हे पहा असं बघायचं आहे, असं मार्किंग खडून करून घेत जा. हे पहा बाही तयार किती आहे माझी, सव्वा पाच तयार आहे, सव्वा पाच माझी इथे तयार आहे. सर्वात आधी काय करत जा, नाही लक्षात आलं तर जेवढी तयार आहे तेवढं लगेच असं मार्किंग करून घ्यायचं, जेवढी तयार आहे तेवढं मार्किंग करून घ्यायचं. आता शिलाई मार्जिन आपल्याला किती लागणार, एक इंच. अस्तरच्या बाहीमध्ये एक इंच लागतं, जर साधी बाहीमध्ये दीड इंच लागतं, ते लक्षात ठेवा. आता इथे लगेच तुम्ही काय करायचं, तुमची किती सुद्धा तयार असू द्यात, लक्षात ठेवायचं आहे. लगेच असं जेवढी तयार आहे तेवढं असं मार्किंग इथं करून घ्यायचं. आपल्याला शिलाईसाठी किती लागणार आहे, एक इंच अस्तरच्या बाहीमध्ये, मग लगेच वरच्या बाजूला एक इंच, कारण की इथे खालच्या बाजूला अर्धा इंच लागतं, लक्षात ठेवा. इथे वरच्या बाजूला आपण बाही जोडतो तिथे आपल्याला अर्धा इंच लागतं, त्यासाठी मग जेवढी तुमचं जर हे शिलाईमध्ये गेलं तुमची परफेक्ट बाही तेवढी तयार होते, आलं लक्षात. आता ह्या बाजूला हे पहा अशी लाईन ओढून घ्या. आता ही झाली आपली उंची, आलं लक्षात. ही झाली आपली इकडच्या बाजूला आपण घडीचं मार्किंग केलं, ही आपली झाली घडी आणि ही आपली झाली उंची. ब्लाऊजवरून अशाच पद्धतीने तुम्ही बाही उंची मोजून घ्यायची आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. आणि घडीसुद्धा कशा पद्धतीने मोजायची आहे हे सुद्धा मी तुम्हाला आता शिकवलेलं आहे. आता इथे खालच्या बाजूला दंडघेर, बाही उलटी करून घ्या, हे पहा अशा पद्धतीने पकडा, पहिली शिलाईची टीप असं मार्किंग करून घ्या, नाही लक्षात आलं तर.
हे पहा, असा टेप ठेवा. तुमचं किती तयार आहे तिथे बघा, माझे इथे पाच तयार आहे, लक्षात घ्या. मग मी काय करणार, जेवढा तयार आहे दंडघेर सर्वात आधी तो मार्किंग करून घ्या. हे पहा, इथे मार्किंग करून घेतला, जेवढा तयार आहे तेवढा. मग लगेच पुढच्या बाजूला दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिन कंपल्सरी ठेवत जा. दोन इंच जरी फिट्ट झाला तरी उसवायला सोपं पडतं. आपण शक्यतो बॉक्स फिटिंग करतो, त्यासाठी थोडंफार लागतं, धागे निघतात, त्यासाठी कंपल्सरी दोन इंच ठेवत जा. जेवढा दंडघेर आपला तयार आहे तेवढा, असं तुमचा किती सुद्धा असू द्या, सव्वा पाच साडेपाच लक्षात घेत जा. लगेच थोडं कोणाकोणाला काय आवडतं, थोडंसं लूज, कोणाला फिट्ट, त्या पद्धतीने तुम्ही इथे घेऊ शकता. मग तुम्ही जेवढा आहे तयार तेवढा, लगेच पुढच्या बाजूला दोन इंच लक्षात ठेवत जा. आता वरून येणारं माप, ही ओपन बाजू आहे आपली पूर्ण, वरून येणारं माप इथे आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी अडीच इंचावरती मार्किंग करून घेते, अडीच इंच. आता इथे आपल्याला दोन इंच जास्त घ्यायचं आहे. हे पहा, वरून अडीच इंच घेतलं, लक्षात आलं. इथे मी वरून बाहीच्या उंची अनुसार हे माप असतं, ते लक्षात ठेवा. इथे मी तुम्हाला चार्ट सुद्धा टाकते आणि बरेच व्हिडिओमध्ये सुद्धा हे मी तुम्हाला समजून सांगते, लक्षात घ्यायचं आहे. इथे मी बाहीची उंची तेवढी आहे म्हणून मी इथे अडीच इंच घेतलेलं आहे. आता इथून हे प्रत्येक साईजमध्ये तुम्ही टाकू शकता. इथून आतमध्ये येणारं माप ना प्रत्येक साईजमध्ये तुम्ही टाकू शकता, दोन इंच ते टाकू शकता प्रत्येक साईजमध्ये. ते कशासाठी असतं, आपला बऱ्याच वेळा काय होतं, मुंडा पुढे मागे होतो, त्यासाठी हे माप असतं. इथून दोन इंच आतमध्ये लक्षात घ्यायचं आहे. पाय दोन इंच बरोबर घेतलं मी, हे दोन इंच तुम्ही प्रत्येक साईजमध्ये वापरू शकता, लक्षात घ्या. आलं लक्षात. आता इथून एक इंच ही आपली पूर्ण बंद बाजू, मग एक इंच बरोबर असं मार्किंग करून घेतलं, हे सुद्धा तुम्ही प्रत्येक साईजमध्ये वापरू शकता, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे आपल्याला परफेक्ट बाहीचा आकार द्यायचा आहे. आता इथून मार्किंग करून घ्या इथे, हे पहा अशा पद्धतीने. आता इथे तुम्हाला बाहीचा आकार देण्याची एकदम अशी सोपी पद्धत समजून सांगते. आता बाहीचा आकार देताना इथून फक्त इथपर्यंतच आपल्याला बाहीचा आकार द्यायचा, इकडे जास्त घ्यायचा नाही, ते लक्षात ठेवा. आता एकदम हलक्या हाताने द्या. हे पहा, सुरुवातीला काय करा, हे पहा अशा पद्धतीने त्या थोडंसं उंच घेऊन इथपर्यंत, लक्षात घ्या. हे पहा, थोडासा असा उंच इथून घेऊन इथपर्यंत, हे पहा अशा पद्धतीने घ्यायचं इथपर्यंत. आता हा झाला पाठीच्या बाजूचा, म्हणजे पाठीच्या बाजूला जोडताना मुंड्याला येतो. आता हा थोडासा खोलगट असतो, हे पहा अशा पद्धतीने तुम्ही देऊ शकता. वरती घ्यायचं, इथून परत घेऊन इकडच्या बाजूला, म्हणजे खोलगट आकार असतो ना हा पुढच्या बाजूला येतो. आता हा खोलगट आकार नेहमी लक्षात ठेवायचा, असं मार्किंग करून ठेवायचा. आता हे आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आणि ही खोलगट बाजू असते ना, ती ना आतल्या बाजूला सुद्धा थोडंसं मार्किंग करून ठेवायचं. म्हणजे अस्तरचं ब्लाऊज आहे, एक बाजू जरी आतल्या बाजूला गेली तर दुसऱ्या बाजूचं तुमचं इथे मार्किंग राहणार आहे, ते लक्षात ठेवा. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, बघू शकता इथे. आता इथून सुद्धा हे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. हे पहा, आता ह्यामधली हे दोन बाजूला काढून घ्या. हे पहा, ह्या दोन बाजू लक्षात घ्या. ही उंच म्हणजे पाठीची बाजू, ही खोलगट म्हणजे आपली पुढची बाजू.
व्यवस्थित पकडा, इथे कमी जास्त होऊ देऊ नका. आता इथून आपल्याला हे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. हे पहा, हे दोन इंच मार्किंगच्या पुढे, हे पहा इथून, हे पहा अशा पद्धतीने कमी कमी करत घ्यायचं इथपर्यंत अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे, आपली खोलगट म्हणजे पुढची बाजू ना, हे पहा इथं मार्किंग करून घ्या, इथं मार्किंग करून घ्या, इथे मार्किंग करून घ्या. म्हणजे एक बाजू आतल्या बाजूला गेली तरी दुसऱ्या बाजूचं मार्किंग तुमचं व्यवस्थित राहील. इथे पाठीमागची उंच बाजू आहे त्याला करू नका, ते लक्षात ठेवत जा. म्हणजे जोडताना आपल्याला ते पटकन लक्षात येतं कुठली बाजू कोणत्या बाजूला जोडली जाते. हा ब्लाऊज पीस आहे. आता ह्याच्यावरती आपण कट केलेला अस्तर व्यवस्थित ठेवून कट करून घ्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने घडी करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने पकडा. ही आपली पूर्ण बंद बाजू झाली पाहिजे, ते लक्षात ठेवा. इथे आपल्याला व्यवस्थित घडी करून घ्यायची आहे. हे पहा ही आपली पूर्ण बंद बाजू आहे. आता इथे पाठीची बाजू व्यवस्थित ठेवून घ्या. हे पहा अशा पद्धतीने, आणि व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. आणि कपडा व्यवस्थित आहे का ते सुद्धा बघत जा. हे पहा बऱ्याच वेळा काय होतं, कपडा कमी जास्त असतो. आता हे सुद्धा अस्तर कट केलेलं ह्याच्यावरती बरोबर ठेवून हे पहा अशा पद्धतीने सावकाश आणि एका सरळ लाईनीमध्ये ठेवा, लक्षात ठेवत जा, क्रॉसमध्ये ठेवू नका. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता इथे बाही बसते का ते बघत जा. हे पहा अशा पद्धतीने बघून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा कपडा कमी जास्त सुद्धा असू शकतो. आता हे आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आणि हे सुद्धा अस्तर एकदम असं व्यवस्थित ठेवून बघायचं आहे आणि व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला पायपिंगसाठी लागणाऱ्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. क्रॉसमध्ये असं बघत जा कुठं आहे तिथे, आणि लगेच एक इंचाच्या क्रॉसमध्ये आपल्याला पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हे अशा पद्धतीने पट्टीचा वापर केला तरी सुद्धा चालेल. इथे एक मार्किंग करून घ्या, इथे एक मार्किंग करून घ्या. हे अशा पद्धतीने इथे पुढच्या बाजूला सुद्धा ठेवून असं मार्किंग करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे तुम्हाला सोपं पडेल कट करायला सुद्धा. हे पहा ह्या सुद्धा बाजूला असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. इथे आपल्या पट्ट्या व्यवस्थित कट करून झाल्या. हे पहा सरळ लाईनीमध्ये करून घ्या, थोडंसं क्रॉसमध्ये असतं. हे पहा अशा पद्धतीने थोडंसं असं सरळ लाईनीमध्ये कट करून घ्यायचे आहेत. आता हे पायपिंग करताना आपल्याला फक्त एकाला एक ह्या जोडून घ्यावे लागतात, ते लक्षात ठेवायचं आहे. इथे आपल्याला हुक आणि लुकपट्टी काढून घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने ठेवून घ्या. जेवढे उंचीचे लागणार आहे तेवढे उंचीचे असं बरोबर ठेवून बघायचं आहे. पहा अशा पद्धतीने इथे सुद्धा आणि इथे सुद्धा हे पहा असं मार्किंग करून घ्यायचं, बरोबर तेवढं उंचीचं, म्हणजे कमी जास्त होत नाही ते लक्षात ठेवा. आता इथे अडीच इंच मार्किंग करून घ्या, इथे जास्त कमी घ्यायचं नाहीये ते लक्षात ठेवा, म्हणजे पट्टीसुद्धा दिसायला आपली व्यवस्थित दिसली पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. आणि हे व्यवस्थित कट करून घ्यायचं. इथे आपल्या दोन्हीसुद्धा पट्ट्या व्यवस्थित कट करून झालेल्या आहेत. पण ब्लाऊजची पुढची बाजू जोडतो, हे पहा तिथे सुद्धा आपल्याला पट्टी लागणार आहे. पहा असं ठेवून बघायचं आहे, कपडा घ्यायचा आहे अस्तरचा, हे पहा अशा पद्धतीने ठेवून बघा. आणि जेवढ्या लांबीची लागणार आहे तेवढ्या लांबीची आपल्याला इथे पट्टी कट करून घ्यायची आहे, दीड इंचाची, लक्षात ठेवायचं आहे. असं मार्किंग करून घ्यायचं आणि पट्टी कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी इथे पट्ट्या कट करून घेतल्या. इथे आपला पूर्ण ब्लाऊज व्यवस्थित कट करून झालेला आहे. आज मी तुम्हाला एकदम अशी सोपी पद्धत समजून सांगितली, हीच पद्धत तुम्ही नक्की वापरून बघायची आहे. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.